या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सला एकत्रित केलेलं आहे. या इन्स्टिट्यूशन्सचे सगळे शास्त्रज्ञ जे आहेत, तिथे काम करणारे जेवढे वेगवेगळे लोक आहेत, या सगळ्यांना आता शेतकऱ्यांच्या बांधावर पाठवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि एकोणतीस तारखेपासनं ते सगळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याला मार्गदर्शन करणार आहेत. मला असं वाटतं की हा जो अप्रोच आहे, होल ऑफ the गव्हर्नमेंटचा अप्रोच, हा अत्यंत महत्वाचा आहे. कारण वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे प्रयोग होतात, वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे प्रयोग होतात, पण त्याचं कधी स्टँडर्डायझेशन होत नाही आणि त्याला पाहिजे त्या प्रमाणात विस्तार देखील मिळत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे जे सगळे प्रयोग आहेत, म्हणजे जे केवळ लॅबोरेटरीमध्ये आहेत ते लॅबोरेटरीमध्ये न राहता ते प्रयोग आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत कसे पोहोचवता येतील याचा देखील प्रयत्न हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि हे सगळं करत असताना आपण परवा देखील आपली एस एल बी सीची बैठक घेतली. या बैठकीमध्ये आपला हा प्रयत्न आहे की शेतकऱ्यांना सुलभतेनं कर्ज मिळालं पाहिजे. आपण जर बघितलं तर याचा थेट संबंध आपल्याला असा पाहायला मिळतो की ज्या जिल्ह्यांमध्ये तिथल्या बँका किंवा जिल्हा बँका या अडचणीत आल्या, त्यामुळे त्या योग्य प्रकारे फायनान्स करत नाही आणि त्या जिल्ह्यांमध्ये ज्या आपल्या कमर्शियल बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका आहेत किंवा ग्रामीण बँका आहेत, या बँकाही आपलं त्या ठिकाणचं जे काही टार्गेट आहे ते पूर्ण करत नाही. असे सगळे जिल्हे हे आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत. असे सगळे जिल्हे हे कृषी डिस्ट्रेसचे जिल्हे आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून याचा थेट संबंध आहे. आणि आपण जर आपला जो इकॉनॉमिक सर्व्हे आहे, या इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये प्रायव्हेट सावकाराचे लायसन्स सगळ्यात जास्त कुठे आहेत हे बघितलं तर ते याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, कारण त्यांना प्रायव्हेट सावकाराशिवाय दुसरा पर्याय नाही. बरं, लायसन्स लायसन्सी जे प्रायव्हेट सावकार आहेत त्यांची जेवढी संख्या आहे त्याच्या दुप्पट ज्यांनी लायसन्स घेतलेला नाही आणि जे कुठलेही नियम पाळत नाही आणि जे पाहिजे तेवढा इंटरेस्ट लावतात अशा प्रकारचे देखील सावकार त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सावकाराच्या पाशातनं जर आपल्याला शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल तर त्याला योग्य प्रकारे इन्स्टिट्यूशनल फायनान्स मिळणं ही आपली जबाबदारी असं समजून आपण आपल्या जिल्ह्याचं जे टार्गेट आहे हे टार्गेट पूर्ण झालं पाहिजे याकरता लक्ष घातलं. आणि मी बँकर्स असतील तर त्यांची माफी मागून सांगतो, पण राष्ट्रीयकृत आणि कमर्शियल बँका यांच्याकरता हा प्रायोरिटीच नाही आहे. त्यांना जरी कागदावर हे प्रायोरिटी सेक्टर लिहिलं असलं तर त्यांच्याकरता ही प्रायोरिटी नाही आहे. त्यांना त्या ठिकाणी आपली बॅलन्स शीट बघायची आहे, त्यांना त्याच्यामुळे त्यांच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत. ते फक्त टार्गेट म्हणून या गोष्टी करतात. अनेक बँका आपण बघितल्या की त्या बँकांना या ठिकाणी ते जे दिलेलं टार्गेट पूर्ण न करतात त्याच्यावरची पेनल्टी दरवर्षी भरतात, पण टार्गेट पूर्ण करत नाहीत. त्यामुळे आपल्याला अशा बँकांकडनं हे करून घ्यावं लागेल, त्यांच्या मागे लागावं लागेल, त्यांच्याकडनं फायनान्सिंग करून घ्यावं लागेल. जसं आपण सांगितलं की सिबिलची अट ही आता कुठेही नाही, त्यामुळे कोणी जर लावत असेल तर मी यावेळेस बँकर्सला सांगितलेलं आहे की तुमची जबाबदारी आहे की तुम्ही जो सिबिलची अट लावेल त्याच्यावर नुसती तुम्ही सांगता की आम्ही कारवाई करतो पण कारवाई करत नाही असं चालणार नाही, तुम्हाला त्यांच्यावर कारवाई करावी लागेल. आणि रिझर्व्ह बँकेने आणि एस एल बी सीने देखील हे मान्य केलेलं आहे की सिबिलची अट जर लावली आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी स्केल ऑफ फायनान्समध्ये किंवा फायनान्स देण्यामध्ये कुठे गडबड झाली तर त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल असं त्यांनी मान्य केलंय. म्हणून या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि त्या माध्यमातून निश्चितपणे मला असं वाटतं की योग्य प्रकारे पतपुरवठा आपण जर त्या ठिकाणी करू शकलो. आपण पाहतो की अगदी जुलैच्या शेवटपर्यंत देखील टार्गेट पन्नास टक्के नसतं, दरवर्षी आपण बघतो. ही पद्धती काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की योग्य वेळेत पतपुरवठा मिळणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. तर त्या दृष्टीने आपण कशा प्रकारे कारवाई करू शकू हा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. एकूणच आपलाही whole of the government approach म्हणजे याशी संबंधित जेवढी खाती आहेत आणि आपली कृषी विद्यालय असतील असे सगळे मिळून आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभे आहोत आणि शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये आपण त्याला मदत करतो. तर लिंकेजचा विषय दरवर्षी आपल्याकडे येतो आणि दरवर्षी आपण त्याच्यावर चर्चा करतो. या वर्षी लिंकेजवर इफेक्टिव्ह कारवाई केलीच पाहिजे, काही झालं तरी केली पाहिजे. म्हणजे इथे जे सांगितलं ते सांगून विसरलं असं चालणार नाही. या आपल्या लायसन्सवर त्या ठिकाणी सगळी कामं चालतात, त्याच्यामुळे ज्या दुकानासमोर बोर्ड असणार नाही ती जबाबदारी तिथला कृषी अधिकारी आणि जे कोणी संबंधित असतील त्यांची ती अधि त्यांची जबाबदारी असेल. आणि बोर्ड नसेल तर त्याच्या जो काही लायसन्स आहे तो लायसन्स रद्द करण्यापर्यंत देखील त्याच्यावर कारवाई आपल्याला करावी लागेल. आणि त्याचसोबत आपण जसं सांगितलं की त्यांच्याशी बैठक घेऊन कोणचे पुरवठादार हे त्यांच्यावर लिंकेज करतात, त्या ठिकाणी कंपल्शन करतात, त्यांची यादी तयार केली पाहिजे आणि त्यांनाही सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्यावर, जसं मगाशी सांगितलं, अतिशय चांगली गोष्ट आहे, एसेन्शियल कमोडिटीज ऍक्टच्या अंतर्गत गुन्हा दाखल करू. कारण खरं आहे की ज्या गोष्टी आपण मोठ्या प्रमाणात सबसिडीवर देतो त्या गोष्टीवर जर लिंकेज करायला लावलं तर निश्चितपणे कायदा आपल्या बाजूने आहे, आपण कायद्याचा अवलंब करू शकतो आणि त्यांच्यावर पाहिजे त्या प्रमाणात. आणि मी एक सांगतो की दोन तीन कारवाया करा, डिटेरंट उभा करा, काही सगळी कारवाई करायची गरज पडत नाही. डिटेरंट जर उभा राहिला तर निश्चितपणे मला असं वाटतं की याच्यामध्ये पुष्कळ बदल होतो. खरं म्हणजे कृषी विभागाने खूप चांगल्या प्रकारे टेक्नॉलॉजीचं अडॅप्टेशन सुरू केलेलं आहे. आता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेचा टप्पा दोन आपण सुरू करतो. या टप्पा दोन मध्ये मला असं वाटतं की आपण आता साडेसात हजार गावं त्याच्यामध्ये घेतलेली आहेत आणि ही जी योजना आहे ही योजना खऱ्या अर्थानं ज्याला आपण क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चर म्हणतो, अशा क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चर करता आतापर्यंत झालेला हा अतिशय उत्तम प्रयोग आहे. आज आपण शेती शाळेच्या संदर्भात जो विचार केला आणि विशेषतः डिजिटल शेती शाळा, म्हणजे ज्यावेळी पाणी फाउंडेशननी त्यांच्या वॉटर कप करता डिजिटल शेती शाळा घेतली तर त्यातनं त्यातलं शेतकऱ्यांचं पार्टिसिपेशन हे अतिशय चांगलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्यातनं उत्साह मिळतो, त्यातनं प्रोत्साहन मिळतं, त्यांच्या प्रश्नांना उत्तर मिळतात. ज्या काही नवीन पद्धती आहेत त्या नवीन पद्धती शेतकऱ्यांना त्याचा अवलंब करता येतो. त्यामुळे या डिजिटल शेती शाळा आता प्रत्येक तालुक्यात घ्यायचा जो आपण निर्णय घेतलेला आहे त्यालाही अधिकाधिक प्रसारित करून आणि त्यात शेतकऱ्यांचा सहभाग कसा वाढेल हा प्रयत्न आपण केला पाहिजे. शेवटी या डिजिटल शेती शाळा ज्या आहेत याच्यातले तज्ज्ञ हे सगळे आपल्याच कृषी विद्यापीठाचे प्रमुख लोक आहेत की जे त्या ठिकाणी जाऊन या डिजिटल शेती शाळाच्या माध्यमातून प्रबोधन करतात. तर मला असं वाटतं की आउटरीच करण्याकरता जे जे काही माध्यम आहेत त्या माध्यमातून जर आपण शेतकऱ्यांना प्रबोधन केलं तर मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा आपल्याला होऊ शकेल. मला अजून एक गोष्ट आपल्या लक्षात आणून द्यायची आहे की आपण वेगवेगळे जे स्मार्ट सारखे उपक्रम चालवले, आता त्याला चांगली गती मिळालेली आहे. खरं म्हणजे मध्यंतरी दोन वर्ष त्याला काही गतीच नव्हती. आपला जो काही त्याचा जो काही काळ होता त्या काळातले दोन तीन वर्ष आपण वाया घालवले आहेत. पण मला असं वाटतं आता आपण याच्यावर गती घेतलेली आहे तर आपल्याला जे पैसे त्याच्यात सँक्शन आहे किंवा जे आपल्याला कर्ज सँक्शन आहे त्याचं पूर्ण युटिलायझेशन व्हायच्या दृष्टीनं या दीड ते दोन वर्षाचा प्रोग्राम आपल्याला तयार करावा लागेल. कारण आपण या माध्यमातून एक ॲग्री बिझनेस ऍक्टिव्हिटी उभी करतोय. शेवटी केवळ शेती नाही तर शेतीसोबत आपण जोपर्यंत ॲग्री बिझनेस ऍक्टिव्हिटी उभी करणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळू शकणार नाही. आणि म्हणून आपला तर मूळ संकल्पना आहे की दहा हजार गावांमध्ये आपल्याला ही ॲग्री बिझनेस ऍक्टिव्हिटी सुरू करायची आहे. आता सुरुवात त्याची चांगली झालेली आहे. आता याच्यामध्ये कुठलाही खंड न पडता याला जेवढ्या विस्तारानं आपल्याला करता येईल तेवढ्या विस्तारानं आपण केलं पाहिजे. खरं तर आज कृषी विभागाच्या माध्यमातून इतक्या वेगवेगळ्या योजना चाललेल्या आहेत, या सगळ्या योजनांचा एकत्रित विचार करून आणि गाव ही एकात्मिक संकल्पना अशा प्रकारचा विचार करून जर आपण या योजना राबवल्या तर निश्चितपणे एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन आपण करू शकतो. कारण मागच्या काळात आपण जलयुक्त शिवारमध्ये देखील बघितलं की ज्यावेळेस एकात्मिक विचार केला त्यावेळेस ट्रान्सफॉर्मेशन घडलं, ज्यावेळेस सगळ्या योजनांचं एकत्रीकरण केलं आणि त्याला आपण एक कॉन्व्हर्जन्स ऑफ कमांड केला त्यावेळेस एक ट्रान्सफॉर्मेशन घडलं. आणि म्हणून मला असं वाटतं की या पद्धतीनं आपल्या सगळ्या योजनांचा एकात्मिक विचार जर आपण केला तर निश्चितपणे याचा एक मोठा फायदा आपल्याला होईल. मी फार आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण सगळ्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत, जास्त गोष्टी सांगण्याची आवश्यकताही नाहीये. मी एवढंच सांगतो की सरकारकरता शेतकरी हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की हे क्षेत्र असं क्षेत्र आहे की ज्याचा जीडीपीतलं कॉन्ट्रीब्युशन हे अकरा टक्के आहे, पण याच्यावर अवलंबून असलेले किमान पंचेचाळीस टक्के लोक आहेत. याचा अर्थ काय आहे की देश राज्यातल्या पंचेचाळीस टक्के लोकांना उपजीविका देणारं एक क्षेत्र आहे आणि त्याचं कॉन्ट्रीब्युशन जर आपण बघितलं तर त्या माध्यमातनं हाच वर्ग आहे की जो खऱ्या अर्थानं डिस्ट्रेस्ड आहे. याच वर्गाकडे सर्वात जास्त लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि हे असं वर्ष आहे की ज्या वर्षी आपण हे कॉन्ट्रीब्युशन मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो, शेतकऱ्याला देखील दिलासा मिळेल अशा प्रकारचा फायदा आपण शेतकऱ्याला देऊ शकतो. आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. होल ऑफ the government अप्रोचने ही आपलीच सगळ्यांची जबाबदारी आहे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करावा. आपापल्या जिल्ह्यामध्ये उत्तम काम कसं करता येईल असा प्रयत्न आपण करावा. I am D ला माझी एक सूचना आहे की आपण लॉंग टर्म फोरकास्ट चांगल्या प्रकारे करतो, दर दिवसाचं फोरकास्ट देखील आपण करतो, पण अवकाळी पाऊस जो मोठ्या प्रमाणात येतो त्याचं फोरकास्ट योग्य प्रकारे अद्यापही आपल्याकडे येत नाहीये. ते योग्य प्रकारे कसं येईल याचा थोडासा प्रयत्न हा I am डीने केला पाहिजे आणि त्याच्यावर आधारित इन्फॉर्मेशनचं डिसिमिनेशन हे आपल्याला चांगल्या प्रकारे कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण आपण अनेक वेळा पाहतो की पावसामुळे दुबार पेरणीची वेळ म्हणजे अतिवृष्टीमुळे हा एक फेनोमेना आपल्याला पाहायला मिळतो आणि दुसरं विशेषतः कापणीच्या वेळी जो पाऊस येतो त्या पावसाने चांगलं पीक असताना देखील मोठ्या प्रमाणात डिस्ट्रेस हा आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याही दृष्टीने आपल्याला योग्य माहितीचं डिसिमिनेशन होणं हे अत्यंत गरजेचं आहे, तो प्रयत्न आपण केला पाहिजे. ॲग्रीस्टॅक सारखा एक अतिशय चांगला प्रकल्प आपण राबवलेला आहे आणि अठ्ठ्याण्णव लाख हा एक चांगला फिगर आहे. म्हणजे देशामध्ये कदाचित आपण पहिल्या दुसऱ्या नंबरवरच होतो, दुसऱ्या नंबरवर आहोत, पण we can be first, कारण ॲग्रीस्टॅक एक असा डेटा आहे की पुढच्या काळामध्ये शेतीचं एंड टू एंड डिजिटायझेशन आणि शेतीला पूर्णपणे तंत्रज्ञान आणि संपूर्ण मेकॅनिकल पद्धती या सगळ्या पद्धतीचा अवलंब जर आपल्याला करायचा असेल तर ॲग्रीस्टॅक एक असा डेटा आपल्याकडे येणार आहे की ज्या डेटाने आपण खऱ्या अर्थानं आपल्या शेतीला शाश्वत करू शकू. आणि म्हणून त्याकरता पूर्ण प्रयत्न करून आपण ॲग्रीस्टॅकमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांची नोंद करून आणि त्यांचा जो शेतकरी आयडी आहे तो आयडी जनरेट करण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करावं एवढीच आपल्याला विनंती करतो. आपल्या सगळ्यांना आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना मी या ठिकाणी या खरीप हंगामाच्या शुभेच्छा देतो आणि यावर्षी एक नवीन रेकॉर्ड आपण सगळे मिळून करूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.